कुरुळी गटात महिला सक्षमीकरणाचा महासंग्राम. जिल्हा परिषदेच्या कुरुळी गटातील निवडणूक यंदा विशेष गाजते आहे. राजकारणासोबतच महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि स्वयंरोजगाराचा मुद्दा केंद्रस्थानी आलाय. इंदिरा थिगळे यांची धडाकेबाज एंट्री. राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष निलेश थिगळे यांच्या पत्नी इंदिरा थिगळे यांनी मैदानात उतरताच राजकीय समीकरण हादरलं आहे. त्यांच्या उमेदवाराने पारंपरिक राजकारणाला नवी दिशा मिळाली असून गटात उत्साहाची लाट आहे. विकास आणि आत्मनिर्भरतेचा. इंदिरा थिगळे यांनी महिला सक्षमीकरण, स्वयंरोजगार, आरोग्य सुविधा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हा आपला मुख्य अजेंडा ठेवला आहे. गावाचा विकास महिलांच्या सहभागातूनच शक्य आहे, असा त्यांचा ठाम संदेश आहे. त्या महिलांसाठी आर्थिक स्वावलंबन आणि तरुणांसाठी रोजगार निर्मितीच्या नव्या योजना राबवण्याच्या तयारीत आहेत. कुरुळी गटातील ही निवडणूक पारंपरिक राजकारणाच्या पलीकडची ठरत असून महिला नेतृत्व, बदल आणि विकासाचा संगम या निवडणुकीत स्पष्ट दिसतोय.